आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मानवत तालुक्यातील वझूर येथे पुराच्या पाण्यात एसटी बस गेली वाहून. पुराच्या पाण्यात बस वाहून गेल्याची घटना परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील वझूर येथे पहाटे 4च्या सुमारास घडली. वझूर गावात पाथरी आगाराची बस मुक्कामी होती. बसमध्ये चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख झोपलेले होते. बसमध्ये पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी बस चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बसला चालू होऊन ब्रेकच्या हवेची टाकी भरण्यास वेळ लागला. तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बसने जागा सोडून वाहू लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी वाहनातून काढता पाय घेतला व जीव वाचवला. ते बसमधून बाहेर पडले आणि बस 100 मीटरपेक्षा जास्त पाण्यात वाहून गेली. दुधना धरणातून नदीपात्रात 8 दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग. सेलू शहरासह तालुक्यात धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसापासून सतत जोरदार पाऊस पडत असल्यामुळे सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्प धरण 72% भरले असून आज दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी 2 वाजेच्या सुमारास धरणाचे 20 पैकी 8 दरवाजे 0.50 मीटरने उघडण्यात आले असून 13,056 क्युसेस वेगाने दुधना नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला असून निम्न दुधना प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सतत सुरू असल्यास विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. पूर्णा येथे गणपती व्यावसायिकांचे पुरामुळे मोठे नुकसान. पूर्णा तालुक्यात मागील 3 दिवसापासून सततधार पाऊस पडत असून अनेक वड्या नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच पूर्णा शहराजवळ असलेल्या बरमाड नदीला पूर आल्याने तेथील परिसरातील गणपती बनवणारे व्यावसायिक यांच्या घरात पुराचे पाणी शिरले. गणपती पाण्याखाली गेले आहे. यात गणपती व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या 2 ते 3 दिवसावर गणपती उत्सव आहे, परंतु पुराच्या पाण्यात गणपती गेल्यामुळे व्यावसायिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे व्यवसायाकडून सांगण्यात येत आहे. प्रशासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. दैठणा परिसरात मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. परभणी जिल्ह्यातील दैठणा या गावात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक गावांना जोडणारा रस्ता बंद पडल्यामुळे नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. परभणी तालुक्यातील मौजे इंदेवाडी येथे पावसाचे पाणी रस्त्यावर व घरात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी बांधवांनी पोळा सणासाठी आपली शेतातील अवजारे रंगरोटी करून ठेवली होती. पावसाचे पाणी घुसल्याने ते पाण्यासोबत वाहून गेले आणि पाऊस जास्त झाल्यामुळे गावाला विद्युत पुरवठा करणारा डीपी पाण्यात गेल्यामुळे गावातील विद्युत पुरवठा बंद झाला आहे.
गोपाल भक्तांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्साहात साजरा. मागील 14 वर्षापासून जिंतूर शहरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा संस्कृती दहीहंडी उत्सव दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी हजारो गोपाल भक्तांच्या उपस्थितीत जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री पौर्णिमा डे यांच्या विशेष उपस्थितीत हा आनंद उत्सव जिंतूर सेलू तालुक्यातील हजारो नागरिक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून सुनील बोरसे नांदेड, शीतल भालेराव मुंबई, जिंतूर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड, शिवसेनेचे राम शर्मा, बंडू लांडगे, मेडिकल असोसिएशनचे गजानन दरगड यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. गणेश काजळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश काजळे मित्र मंडळाचे अध्यक्ष भागवत कापुरे, दहीहंडी महोत्सवाचे अध्यक्ष माधव हुलगुंडे, उपाध्यक्ष शहजाद पठाण, राहुल वाहुडे, बाळासाहेब काजळे, माधव दाभाडे, नाना देशमुख, कृष्णा राऊत, छत्रपती शिंदे, राम पाटील काजळेसह आदींनी परिश्रम घेतला. अंजली कोला पोरजे ग्लोबल डायमंड पुरस्काराची मानकरी. जिंतूर शहराची लेक अंजली कोला पोरजे यांनी 2021चे मिसेस एशिया युनिव्हर्स पुरस्कार जिंकल्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण जगात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा ग्लोबल क्वीन डायमंड पुरस्कार आपल्या पदरी खेचून आणला. त्यांना व्हिएतनाम येथे सदरील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार जिंकून जिंतूर तसेच भारताचे नाव जगभरात पोहोचवले आहे. जिंतूर शहरातील साधारण कुटुंबात जन्मलेल्या अंजली कोला पोरजे लहानपणापासून प्रचंड आशावादी आणि जिद्दी होती. लहानपणापासूनच काहीतरी वेगळे करून दाखवायचे त्यांच्या स्वप्नांना विवाह झाल्यानंतर पंख फुटले. त्यांनी मराठी वाहिनीवरील वेगवेगळ्या लाईव्ह शो जिंकल्यानंतर सन 2021 साली पहिल्यांदा जगभरात प्रख्यात असलेल्या मिसेस एशिया युनिव्हर्स पुरस्काराचा खिताब जिंकून मॉडेलिंगच्या क्षेत्रात भवितव्य घडवून इच्छिणाऱ्या नवयुवतीसमोर एक आदर्श निर्माण केला होता. आता थेट संपूर्ण जगात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा ग्लोबल क्वीन डायमंडचा पुरस्कार आपल्या पदरी खेचून आणला आहे. अतिवृष्टीमुळे 70 शेळ्या, 20 पिल्ले व 400 कोंबड्यांचा मृत्यू. पाथरी तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शेतात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यात 70 शेळ्या आणि 20 पिल्ले मरत पावले, तर 400 कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. गाय जिवंत आहे, वासरू मेले. 400 तुषार पाईप, मोटर स्टार्टर, 300 फूट वायर, चार्जिंग फवारा वाहून गेले. शेतातील पीक नष्ट झाले. शेतकरी भगवान नारायण खुडे यांचे शेत गट क्रमांक 173मध्ये असून गाव बोरगाव, तालुका पाथरी यांच्या शेतातील काही जनावरे जागेवर मृत पावले तर काही वाहून गेले आहेत. शेतकरी भगवान खुडे यांची जीवितहानी टळली.
नदीला पूर आल्याने बोटीतून बैलांना नैवेद्य. पूर्णा तालुक्यातील मागील 2 ते 3 दिवसापासून सततधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदीला पूर आल्याने आखाड्यावर अडकलेल्या बैलांना पोळ्याचा नैवेद्य कसा द्यावा हा प्रश्न शेतकऱ्यापुढे निर्माण झाला होता. पोळ्याची दिवशी बैल उपाशी ही बाब पटण्याजोगी नव्हती. ही अडचण लक्षात घेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी पुढाकार घेत आखाड्यावर अडकलेल्या बैलांना नैवेद्य देण्याची व्यवस्था केली. थुना नदीला आलेल्या पुरात पलीकडे जाण्यासाठी त्यांना नगरपालिकेच्या बोटीची व्यवस्था केली. पालिका प्रशासन यांच्या सहकार्याने बोट नदीपात्रात आली. आता आपल्या बैलांना आपण नैवेद्य देऊ शकतो या बाबीने शेतकऱ्याकडे डोळे पणावले. चार चार शेतकरी बोटीतून प्रवास करीत बैलांना आखाड्यावर नैवेद्य पोहोचवला. विशाल कदम यांनी घेतलेल्या पुढाकाराने हे शक्य झाले अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. नगरसेवक रहीम खान यांच्याकडून वार्डातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी. सेलू शहरात गेल्या 2 दिवसापासून सतत मुसळधार पावसामुळे आयशा कॉलनीमध्ये पाण्याचा विसर्ग होण्यास वाव नसल्यामुळे पावसाचे पाणी वार्डातील नागरिकांच्या घरात शिरले. डॉक्टर जफर फारुखी यांच्या घरात एका फुटापर्यंत पाणी साचले व त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तत्काळ त्यांनी वार्डाचे नगरसेवक पठाण रहीम खान यांच्याशी संपर्क साधला. रहीम खान यांनी तत्काळ त्या ठिकाणी पोहोचले. पाऊस वाढतच असल्यामुळे आणखीन परिस्थिती बिकट होत गेली. रहीम खान यांनी तत्काळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला व नगरपालिकेची टीम बोलावून घेतली. रात्र झाल्यामुळे व पाऊस सारखा सुरू असल्यामुळे रात्री 8:30 वाजता काम थांबवून आज दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी पुन्हा काम सुरू करून JCBद्वारे पाण्याचा मार्ग मोकळा करून दिला व प्रभाग क्रमांक 4 मधील न्यू गुलमोहर कॉलनीमधील नागरिकांना दिलासा दिला. या दरम्यान रहीम खान हे पूर्ण वेळ काम करून घेताना दिसल्याचे नागरिकांचे मत आहे. सुरुवातीला पाणी आमच्या गल्लीतून जाऊ देणार नाही असा हट्ट नागरिकांनी धरला व काम न करू देण्याची भूमिका रहिवाशांनी घेतली. परंतु 15 वर्षापासून नगरसेवक असलेले रहीम खान यांचा दांडगा जनसंपर्क असल्याने व लोकनेता असल्याने रहिवाशांची समजूत रहीम खान यांनी केली व पाण्याचा विसर्ग करण्यात नगरपालिका टीमला यश आले. सर्वांनी रहीम खान यांनी केलेल्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. पाथरी तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पंचनामे करा. पाथरी तहसीलदार यांना आज दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी निवेदन देण्यात आले आहे. पाथरी तालुक्यात तसेच शहरात झालेल्या ढगफुटी तसेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शेतीचे व पशुधनाचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच शहरातील नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाची तत्काळ पंचनामे करून शासनाकडून आर्थिक नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शिवसेना नेते आसिफ खान यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने तहसीलदार पाथरी यांच्याकडे केली. दिलेल्या निवेदनावर बाळासाहेब भिंजान, मुजीब आलम खान, अहमद अतार, सत्तार फुप्पा, शाहू गवारे, गजेंद्र ठोके, प्रमोद चाफेकर, लाला बेलदार, अतिक राज यांच्या स्वाक्षऱ्या आहे.